आपल्या बाजूला तेलंगणा राज्य आहे, तिथला शेतकरी समृद्ध आहे. तिथे नवीन नवीन योजना शेतकऱ्यांसाठी राबवल्या जातात, जसं की आत्महत्याग्रस्त कुटुंबाला 5 लाख रुपये, 24 तास शेतकऱ्यांना वीज मोफत मिळते आणि मुलीच्या लग्नासाठी 2 लाख रुपये हे सरकार तिथलं त्या शेतकऱ्यांना देते. मग बाजूच्या राज्याला हे सगळं जमतंय, तर मग आमच्या महाराष्ट्रामधील राज्यकर्त्यांना हे विषय जमत का नाही? आणि शेतकऱ्यांकडे पाहण्याचं दृष्टिकोन यांचं असं पॉझिटिव्ह का नाही?
बरोबर. हे खरं आहे की राज्यातल्या राज्यकर्त्यांचा हा शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन जे धोरण आहे की सगळ्यात पहिल्यांदा जर प्राथमिकता ज्या शेतकऱ्याला द्यायला पाहिजे होती त्या शेतकऱ्याच्या बाबतीत प्राथमिकता दिली जात नाही. त्याच्या विरोधामध्ये मध्यमवर्गीय शहरी भागात राहणारी लोक त्यांच्या समस्यांना प्राधान्य दिलं जातं, हे वास्तव आहे. परंतु मुख्य शहरापासून किंवा इथल्या मंत्रालयापासून, राजधानी मुंबईपासून शेकडो किलोमीटर दूर खेड्यापाड्यात वाडी वस्तीवर राहणारा जो शेतकरी आहे, त्याचं कुटुंब आहे, त्याच्या आरोग्याच्या सुविधा, त्याला मिळणारं पिण्याचं पाणी, त्याची आर्थिक सुबत्ता कशी निर्माण होईल या बाबतीतलं शासनाचं धोरण आजही कमकुवत आहे. आणि त्यांच्या आजही ज्या काही विविध योजना आहेत, कर्जमाफीसारखी योजना नुसतीच आज पोकळ झालेली आहे, त्या फसवी झालेली आहे.
फसवी झाली आहे असं लोकांचा आरोप होत आहे.
परंतु पीक विम्यासारखं एक शेतीच्या सगळ्या याच्यामध्ये त्याचं जे काही महत्वाचं त्याला आधार देणारं जे साधन होतं ते आज पूर्णतः नेस्तानाबूत झालेलं आहे. आणि या भांडवलदार पीक विमा कंपन्या या उलट शेतकऱ्यांना देण्याऐवजी त्यांच्या खिशातून कसं लुटता येईल याचे शिस्तबद्ध प्लॅनिंग करून इथल्या विदर्भातल्या या सगळ्या परिसरात या पीक विमा कंपनीचा एक धंदा सुरू झालेला आहे.
त्या महाबीज महामंडळाच्या बियाण्याबद्दल आल्या होत्या. काही शेतकऱ्यांनी 40-40 बॅगा विराट चणा जो आहे तो चणा पेरलेला त्यांचा उगवलाच नाही. मंडळाच्या महाबीज जे बियाणं आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पण नक्कीच आपल्याला ते पहिल्यांदा समजून घ्यायला पाहिजे की महाबीज हे जे काही एक उद्योग समूह आहे किंवा बीज सप्लायचं जे काही मोठं हे आहे, त्याचं जे काही हा जो उपक्रम आहे तो आपल्या शासनाचाच उपक्रम आहे. त्यामुळे दर्जेदार बियाणं ज्याच्यामध्ये उगवण क्षमता जास्त आहे असं बियाणं शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. बियाणांच्या किमती आपण बघितल्या तर आकाशाला भिडलेल्या किमती आहेत, ज्या शेतकऱ्यांना परवडणाऱ्या नाही.
आत्ता म्हणजे आमच्या विदर्भामधल्या महागाव तालुक्यामध्ये सिरपुरी नावाच्या खेड्यामध्ये एका शेतकऱ्यांनी 40 बॅग्स खरेदी केल्या, जो महाबीजचा सगळ्यात महागडं बियाणं आहे विराट नावाचं. एक मोठ्या आशेनं की बाबा एवढं महागडं बियाणं आपण पेरल्यानंतर आपल्याला आर्थिक मोठी मदत होईल, आपलं शेती वर्षानुवर्ष चांगलं उत्पन्न येते, ज्यावेळेला पाऊस पाणी चांगला आहे, या आशेनं त्या शेतकऱ्यांनी ते बियाणं खरेदी केलं. परंतु वास्तवात त्याची भ्रमनिराशा झाली. एकही चणा त्याच्या शेतामध्ये उगवलेला नाही वास्तव. आणि मग त्याची तक्रार आम्ही केली. महाबीजनं त्यांच्या नेहमीच्याच पद्धतीनं शास्त्रज्ञांना बोलवलं, तालुका कृषी अधिकारी आले, त्यांचे सगळे वरिष्ठ अधिकारी आले आणि त्यांनी सांगितलं की ज्या लॉटमध्ये आम्ही हे बियाणं विक्री केलं होतं त्याच लॉटमधलं बियाणं आहे. आणि मग त्यांची नेहमीच पद्धत, क्रॉस चेकिंग करू आम्ही, त्यांना विकलं आणि मग त्यांचं उगवलं नाही तुमचं कसं, हे सगळं नेहमीचीच पद्धत. म्हणजे शेतकऱ्याच्या वरचीच विश्वासार्हता घालवायची, गमवायची, त्यालाच खोटं ठरवायचं आणि त्याच्यावरच आरोप ठेवायचा, तोच दोषी आहे असं. याच्या सगळ्या निकालांमध्ये आतापर्यंत महाबीजनं एकही शेतकऱ्याच्या बाजूनं बियाणं बोगस असल्याचं ज्या ज्या शेतकऱ्यांनी आरोप केला त्या त्या शेतकऱ्यांना सातत्यानं हे महाबीज बियाण्याची कंपनी बोगस किंवा खोटं ठरवत आली. पर्दाफाश व्हायला पाहिजे. या महाबीजनं आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांना बोगस बियाणं देऊन त्यांची फसवणूक केली.
बरं, ह्या महाबीज महामंडळावर सरकारचं अंकुश नाही आहे का, नियंत्रण नाही आहे का? एवढी मोठी यंत्रणा आहे सरकारची, मग ह्या गोष्टीकडे सरकार लक्ष देतो का?
नक्की महाबीज बियाण्यांवरती शासकीय अधिकारी असतात, लोकप्रतिनिधींनी वास्तविक या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देऊन खरोखरच महाबीज या बीज वितरण कंपनीचा कारभार चोख पद्धतीनं आहे का, चांगल्या क्षमतेचं जेणेकरून या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल असं दर्जेदार बियाणं महाबीजकडून दिलं जातं का, वर्षाकाठी किती शेतकरी तक्रार करतात महाबीजच्या बियाण्याच्या बाबतीत, याचा एक सरासरी आकडेवारी बघितली तर आपल्याला याचा आकडा मोठा दिसतो. परंतु त्याची दखलच इथले लोकप्रतिनिधी जर घेत नसतील, महाबीजचा कारभार सुधारावा अशा पद्धतीने कामच करत नसतील, तर नक्कीच अधिकारी हे अधिकारी आहेत, जे शेवटी पाट्या टाकण्याचं काम करतील, जे शासनाच्या चौकटीत तेवढंच ते काम करतात. जादाचं काम शेतकऱ्यांना मदत कशी होईल, शेतकऱ्यांच्या समस्या कशा दूर होतील या बाबतीत अधिकारी हे कायमच उदासीन राहिलेले आहेत. त्यांनी कधीच सकारात्मक शेतकऱ्यांच्या बाजूने विचार केलेला नाही.
आपल्यासोबत होते बळीराजा पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते पाटील.